sindhudurg किल्लो आजही दिमाखात उभो आणि असतात, त्यामुळे हे खाऊक चविष्ट असतं असं म्हणजे बरोच वेळ जिवंत होता. हे मोरी मोरी मस्तपैकी खापरी पापलेट आज 1200 रुपये पाप. अरे मासेमारीचे मासे इले. ह्या वाट्याचा दर हा 800 रुपये. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिको, आज मी हय sindhudurg किल्ल्याच्या बरोबर समोर आणि आता मी जात आहे मालवणच्या मासळी बाजारात. म्हणजे मालवणचो मासळी लिलाव बाजार जो असता तो सकाळचो भरता, सकाळी 7 वाजल्यापासून चालू होता. बरेचशा आजूबाजूच्या पंचक्रोशीतले जे मासेमारी करणारे जे लोक ते या बाजारामध्ये आपले मासे घेऊन येतात आणि ते मासे त्यांचे घाऊक विक्री होता आणि त्याच्यापासून चार पैसे मिळतात, कुटुंबाचा उदरनिर्वाह होता. प्रत्येक कष्टकऱ्याची तीच व्यथा. तर आजच्या या मालवणच्या मासळी बाजारात खयचे खयचे मासे इलेत, माशांचा साधारण दर काय तो आज आपण बघणार असो आणि तो तुमका दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. ह्यो प्रयत्न तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आजच्या मालवणच्या मासळी लिलाव बाजारात. sindhudurg किल्लो आजही दिमाखात उभो आणि छत्रपती शिवरायांची आठवण करून देणार हो sindhudurg किल्लो. त्याच्या समोरच बरेचसे मासेमारी करून इलेले बोटी उभे असतात. बघा, नांगर टाकून उभे होते. आता परत ते संध्याकाळी जातील किंवा रात्री जातील आणि सकाळी लवकर येतात आणि ते मासे मग आपल्या या मालवणच्या लिलाव बाजारात येतात. मासळी बाजारात गर्दी बरीचशी आहे. मासे विक्रेते आणि मासे विकत घेणारे त्यांच्याबरोबरच पर्यटक सुद्धा भरपूर प्रमाणात इलेले दिसतात. बघूया खयच्या खयच्या प्रकारचे मासे आज आपणाक बघूक मिळतात. मासळी बाजाराच्या सुरुवातीक शेतके मोठ्या प्रमाणात दिसले आज बऱ्याच वर्षांनी. म्हणजे हे पावसात मिळणारं मासो आहे, पावसात भरपूर मिळतं शेतके. हे आता लिलाव करूसाठी ठेवलेले आहेत वाटतं. काय दर आहे तो मग आपण जाणून घेऊयाच. काय दर आहे शेतक्यांचा? 250 रुपये किलो आज शेतकांचा दर आहे. बरेचसे आता पर्यटक सुद्धा मालवणात येऊक लागले आहेत, त्यामुळे काही पर्यटक स्वतःहून विकत घेतात मासे आणि मग ते बनवूक देतात. 250 रुपये किलो शेतकांचा दर आहे. बघूया पुढे आणखी काय काय आता. बारीक मोरी मासे भरपूर प्रमाणात आहेत. खाली मोरी अजून तेवढी मिळाली नाही बाजारात. 250 रुपये किलो, 250 रुपये किलो असा आवाज दिला दादाने. अच्छा, पर्यटक भरपूर दिसतात आज बाजारात. बाबा, आता हो एक मासो जो हा गोबरो मासो, गोबरो मासो आणि जिवंत मासो, अजूनही त्याचा श्वास चालू आहे.
गोबरो मासो जो जिवंत मासो असतो, बरोच वेळ जिवंत होता. हे मोरीचं बास्केट कसं आहे दादा? मोरी बास्केट मोरीचं
300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो आहे बघ
400 रुपये किलो.
आणि गोबरो मासो 400 रुपये किलो आहे. हे समोर तो पालू आहे काय? तो मासो काय हा? वटियारो. वटियार. हा, वट याचे मोठे आहेत म्हणून याचं नाव वटियारो. भारी मासो आहे, छान आहे.
150 रुपये किलो.
150 रुपये किलो वटियारो. चालेल. भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, पेडवे आहेत. बघूया आणखी काय काय बघू मिळतं का. हा, बारके मोरिये भरपूर दिसतं, म्हणजे मोठे मोरिये दिसतातच. हे बघा, बारके मोरिये भरपूर आहेत. तुमच्या रापणीचे मासे इले काय बघूया. वाघूळ. एक नवीन मासो बाजारात आज मी बघितले, त्याचं नाव असा केंडाई मासो. ही बांदोशी आहे पुढे आधी, पण हे केंडाई मासे म्हणून हे खडकात असतात, त्यामुळे हे खाऊक चविष्ट असतं असं म्हणतात. हा, ह्यो गोबरो आहे एक, हे केंडाई मासे म्हणतात. आणि हे हाडे हाडो, हे सगळे खडकातले मासे आहेत आणि चवीक भारी असतात. लाल सार तर याचा अप्रतिम होता. त्याच्या बाजूक बांगडे आहेत. बांगड्यांचं कसं वाटावं? 300 रुपयात बांगडे. आणि ही गुबरा आहेत ना, ही गुबरा, एका गुबरा म्हणतो आम्ही. ही उकडून खावा, ह्याची भाजी होता गरम मसाल्यात चांगली. मस्त वेगवेगळे प्रकार आज बाजारात बघूक मिळतात. छान. तांबोशी म्हणून एक मासो असतात, वेगवेगळे रंग असतात, एका सफेद असतात, लाल असतात. हे मोठे तांबोशी आहेत, बापरे मोठे जबरदस्त. छान तांबोशी. सोमन मासो, सोमन मासो. तांबोशीचा दर आज 400 ते 450 रुपये आणि एकदम ताजे आणि मोठे तांबोशी आहेत, करकरीत. मुळे मासे, मुळे तिसरे भरपूर प्रमाणात बाजारात आलेले आहेत. तिसऱ्याचा दर 250 रुपये किलो असा आणि मुळे हे जे आहेत ते 80 रुपये किलो असा. अशा पद्धतीने किलो. आमच्या देवगड कट्ट्यावरचे मुळे असतात जास्त प्रमाणात. मोठे मुळे आहेत, एकदम भरपूर मोठे मुळे आहेत आणि हे छोटे मुळे आहेत आणि त्याच्या पुढे तिसरे आहेत. महाराष्ट्र राज्याचा मासो म्हणून पापलेट, याच्यात सिल्वर पापलेट आणि खापरी पापलेट सुद्धा. हे बघा, छानपैकी मोठे पापलेट. आज पापलेटाचा दर नंतर आपण जाणून घ्या. हे सुद्धा भरपूर प्रमाणात पापलेट आहेत, ही लिलाव करूसाठी ठेवलेले आहेत. पर्यटक भरपूर प्रमाणात बाजारात दिसतात.
पापलेट, सिल्वर पापलेट आणि खापरी पापलेट आज 1200 रुपये पापलेट हा किलो, 1200 रुपये दर हा किलोचो. मोठ्या प्रमाणात कोकरे आणि चर्चे बघा, कोकरे गेले, विकले गेले ते 400 रुपये किलो असे होते कोकरेचा दर आजचं. जिवंत खेकडे आहेत बघा, चलतात त्या पिशवीमध्ये सुद्धा. 300 रुपये साधारण दर आहे खेकड्यांचो. थोडी छोटी साईज आहे पण मस्त खेकडे आहेत एकदम. शेंगटी मासो जो आज भरपूर प्रमाणात बघूक मिळता. हे शेंगटे सगळे हत ते 1000 रुपयात आहेत. मस्त शेंगटी खाऊक चवीक भारी असतात. लाल माशाचा सार त्याचा चांगलाच होता. आमच्या मालवणी लोकांचा आवडतो मासो होतो शेंगटी म्हणून. गुंजली, शेडा असं ते का बोय मासो अशी नावं असलेलं हो मासो समुद्रात तसं खाडीत भरपूर प्रमाणात मिळतात. आज 200 रुपये किलो याचो दर. पुन्हा थोड्या वेगळ्या कलरचे सुंदर असे तांबोशे, तांबोशे, गोबरे, दिनेश, हे सगळे गोबरे आहेत. हे तांबोशे 400 रुपये किलो आज हा दर.
मोठे ते बारीक नाही.
4 आणि 1 5.
पाच पाच फुगार.
300 आले. 300 रुपये, 10 रुपये, 320,
लिलाव चालू झालो, 300 रुपयांनी सुरुवात झाली लिलावाक.
370, 75, 80, 385, 90, 95, 400, 400 रुपये.
सध्या 400 रुपये किलोचा दर लिलाव झाले. बापरे,
70, 75, 80, 480 रुपये, 480 रुपये,
480 रुपये किलोचा दर झालो सगळ्या
200.
200 रुपये, 200, 205,
सगळ्या तांबोशीचो. 480 रुपये किलो ह्या दादाने घेतल्याने.
220, 25, 225 रुपये,
आता ह्या बारक्या तांबोशींचो लिलाव चालू हा. 225 रुपये आतापर्यंत किलोचा दर झालेलो हा.
50, 250, 250, 250, 250, 60, 205, 70, 75, 80, 85, 285, 90, 95, 300, 305, 310, 15.
आतापर्यंत 325 रुपये दर झालो लिलाव किलोचा.
बोलाय. हा चल पाहिजे चल.
तांबोशी गेले.
कसे पुकारलं ते?
घेतली घेतली. आज खापरी पापलेट जर टेस्टी असतं, चविष्ट असतं, स्वादिष्ट असतं, असा खापरी पापलेटाचा 1300 रुपये किलोचा दर आहे आणि भरपूर प्रमाणात ही पापलेट आहात. मोठो गोबरो मासो. हे आता चांदगे मासे वगैरे आहेत, बांदोशी आहेत, चांदगे आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारात माशांचे तांबोशी आहेत, बारके तांबोशी, बांदोशी. आता बांदोशी सध्या समुद्रात मिळतं बऱ्यापैकी. आणि हे सकाळच्या मासेमारीचे मासे येलेले आहेत. चला आता आपण जाऊया लिलाव बाजाराच्या बाजूकच मासे विक्री होता मोठ्या प्रमाणात. तर मासे कोण खयचे खयचे हत त्या बाजारामध्ये ते बघूया. साधारण या लिलाव बाजारातच विकत घेतलेले मासे पुन्हा एकदा बाजारात जातात विकू. तर आता किरकोळ मासे विक्री म्हणतात ते का. लिलाव बाजारात घाऊक विक्री होता आणि ह्या बाजारात किरकोळ मासे विक्री असतात. म्हणजे सगळ्या प्रकारचे प्रॉन्स, सुरमई, मोठमोठे सुरमई, व्हाईट प्रॉन्स वगैरे भरपूर असतात. नमस्कार, बरे आहेस मा?
होय बरे. तुम्ही बरे आहात ना?
काय म्हणता आज? हो बरे बरे. आज बाजारात गर्दी कमी आहे थोडीशी.
कमी आहे हो, आता गिरायकच नाही.
हो, आणि मासे पण थोडे कमी आहेत ना बाजारात, मासे कमी आहेत.
हो, मासे पण कमी, कस्टमर पण कमी.
हां, कस्टमर पण कमी. आज ताईंकडे आपल्या बऱ्यापैकी बांधोशी आहेत मोठे आणि समुद्री खेकडे आहेत. कसं समुद्री खेकड्यांचं वाटो?
200 रुपये.
200. आणि मोरीचो
मोरीचं 500 रुपये.
500 रुपये. ह्यावेळी छोटेच लहानच मोरी आहेत सगळीकडे नाही सध्या मोठी.
हा, सध्या मिळतात लहानच मिळाले ना.
हो हो, लहानच मिळाले. आणि खेकड्यांचं किती म्हणालास? 200 रुपये ना?
200 रुपये.
200. छान सुंदर. आणि भोई मासो, भोई मासो, बांधोशी नाही, भोई मासो, सॉरी, तो भोई मासो. हा कसो तो?
हे 500 रुपये दोन.
500 रुपये दोन. सणसणीत होत, मोठे एकदम, एकदम छान होत मासे. चला धन्यवाद. हा, छानपैकी मासे आहेत, मोरी, परत ते सुरमई आणि कोकरे होते एकदम. कसं कोकऱ्यांचं वाटो होत आहे? कोकरीचा वाटा कसा?
500 400 देवा याच्यावर.
500 रुपयाक वाटो आणि 400 रुपये देणार, 400 रुपयाक देणार. हो, आणि छोटे आहेत ते 250 रुपयाक सुद्धा. सुपर प्लेट, खापरी पापलेट, सगळी मासे छानपैकी बास्केटमध्ये ठेवलेले आहेत. सर जरा जरा आणि अप्रतिम अशी कटिंग चालू आहे सुरमईची चालू आहे. सुरमई कटिंग अप्रतिम अशी. आणि ज्याचे स्लाईस बघा, सगळे स्लाईस एका साईजचे दिसतात आणि छान कटिंग आहे, एकदम परफेक्ट कटिंग म्हणतात एका सुरमईची. किती किलोची होती? 3 किलोची सुरमई आणि त्याची कटिंग बघा, भारी झाली एकदम, एकदम ताजी. एखादं मोठो मासो घेतल्यानंतर तो कापूक दिलो जातो आणि कापल्यावर मग त्याचे वाटे घेतले जातात. आता ही सुरमई मोठी सुरमई होती. आता त्याचो आजचो या वाट्याचा दर हा 800 रुपये. काही पण मस्तपैकी सुरमई कापून ठेवलेली आहे आणि मग त्याचे वाटे घालणार. तोवर सुरमईतल्या मोठ्या सुरमईचा प्रकार त्याका तोवर म्हणतात. साधारण 7-8 किलोचे वगैरे हे सुरमई असतात. हे बघा, असे वाटे घातलेले असतात. एक एक स्लाईस बघा केवढी त्या वाट्याची आहे. असे वाटे. त्याच्यानंतर हे किरकोळ मासे आपले सुळे, सुळे, तारले, त्याच्यानंतर बांगडे असे मासे. हय खेकडे, मोरी, ताईंकडे. सौंदळाचो वाटो कसो आहो? 200 रुपयाक सौंदळे. 10 सौंदळे 200 रुपये, म्हणजे 2 लावणार 12 देणार. एकदम मस्त ताजे सौंदळे. ताईकडे नेहमी चांगले मासे असतात, ताजे वगैरे आणि फ्रेश. नाही किरकोळ मासे विक्री भरपूर प्रमाणात असा चालू. थोडी आज गर्दी कमी आहे. करल मासे, त्याच्यानंतर चरसो मासो आहे. चर्चे भरपूर प्रमाणात चर्चे मासे आहेत.
300 रुपये किलोचा दर आहे ह्या माशांचं, चर्च माशाचं आणि ह्या करल माशाचं.
310.
310 रुपये किलोचा दर झालेला. लिलाव चालू झालेला. हे बघा, लिलाव परत पुन्हा ह्या माशांचा लिलाव चालू झाला. आणि हे दादा आपल्या समोरचे आहेत, ते मगाशी पण भरपूर मासे त्यांचे लिलाव घेतल्याने. अच्छा, माशांचं ढीगच पडलं आहे. त्या सुरमईची कटिंग चालू आहे. हे बघा, हे भरपूर प्रमाणात लोक सुरमई कटिंग 30 रुपये 40 रुपये असं दर घेतात कटिंगचं. हे आता एक सुरमई कटिंग चालू आहे. पुढे सुद्धा हे दादा सुद्धा आपल्याला भरपूर यूट्यूबमध्ये आपल्याला दिसले. नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात? हो. हे आपले दादा आपल्या नेहमी यूट्यूबच्या भरपूर ब्लॉगमध्ये असतात आणि छान fish कटिंग करतात, म्हणजे मासेमारी कटिंग अप्रतिम असते यांची. हे बघा, काय मोरी घेतलात? मोरी मासा घेतला या दादाने आणि ते आता कटिंग करायला आलेत. कुठून आला तुम्ही? इथलेच आहात, मालवणचेच आहात? अरे वा, मुंबईक वसई, हयचे गावचे मालवणचेच. अच्छा, छान. दादा मूळ malvan, <laughs> रवा वसई असंच ना? <laughs> बेबी छान बोलते. ओके ओके, चल दादा, आज मोठे मासं नाही कापू? अच्छा, नाही नाही, हे यांच्याकडे कापतात, हे छान कापतात मासं. चला, हरकत नाही. Famous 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 famous. हळूहळू बाजार आता वसराक लागलो. वसराक लागलो म्हणजे आता गर्दी कमी होऊ लागली, कारण भरपूर मासे विकत घेतले गेले आणि आता थोड्या वेळात बाजार संपत, कारण मासे विकून झालेले आहेत बरेचसे लोकांचे. अजून मोरी होत, मुशी मासो, मोरी मासो म्हणतो तो असा अजून सध्या बाजारामध्ये. कसे किलो?
400 रुपये केजी.
400 रुपये केजी आहे, 400 रुपये किलो असा. चाल, हळूहळू थोडे थोडे बळे वेगवेगळे प्रकार माशाचे बघू मिळतातच. एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारात, बघूया आणखी काय बघू मिळतात आपण. तारले, रापणीचे तारले आहेत, गाव तारले घेऊन येले, वाटे लावले ना. हे रापणीचे आहेत कारण त्याका माती लागलेली आहे, म्हणजे माती लागलेलं मासो असतो तो रापणीचो, नाही तर कियानाचो असतं. रापणीचे आहेत ना. कसं वाटं लावलं ना याचे? कसं वाटं लावलं की औशी? कसं वाटं लावलं?
100ला.
100 रुपयात एकदम ताजे आणि ताजे तारले रापणीचे मासे, छान एकदम ताजे मासे आहेत एकदम.
रापणीचे माझे
हे खडकातले एकदम चविष्ट असे लागणारे तांबोशे, हे बारके तांबोशे खाऊक बरे असतात. आणि हे जो हा मासो तो काळुंद्री मासो, हे सगळे समुद्राच्या खडक्यातच असतात, त्यामुळे त्याका चव भारी असतात याच्या साराक वगैरे. त्याचं कालवण अगदी अप्रतिम होतं या माशांचा.
असल्यामुळे बरेचसे शंख शिंपले समुद्र किनाऱ्यात पडलेले असतात. कधी कधी कवडे वगैरे असे कवड्याची माळ असतात, ते कवडे वगैरे सुद्धा मिळतात. आता आपण शोधण्यात वेळ घालवत नाही, पण कधीतरी आपण एकदा व्हिडिओ नक्की करूया. हे बघा, समुद्रकिनारे पूर्ण शंख शिंपले पडलेले आहेत, दगड वगैरे, याच्यातच कवडे वगैरे मिळतात.
लालबाग राजापर्यंत पडले, पण मी गणपती दाखवायचो.
आता गावात खरं
हा, मी गावात आता ह्याच्यात रेवतळ्यात.
रेवतळ्यावर होता. अरे वा, मस्त.
हां, ते झाटे डॉक्टर malvan.
हा हो, माहिती आहे. नाव काय म्हणालास तुमचं?
आणि काय मुलाखत द्यायची आहे तुम्हाला याच्यात?
नाव काय म्हणालास?
दीपक विष्णू गोलतकर.
दीपक गोलतकर साहेब भेटले अनायासे, त्यांच्याशी आपली चौकशी केली. मुंबईत राहणारे, आता गावात येऊन राहिले आहेत. मस्तपैकी लाईफ जरा जगतास ना गावातला.
म्हणजे मुंबईपेक्षा लाईफ अगदी अप टू डेट.
गावातला श्वास एकदम स्वच्छ श्वास, जीवनमान एकदम अगदी आरोग्यदायी नाही.
स्वच्छ स्वच्छ.
चला धन्यवाद. चला भेटलं, बरं वाटलं तुमचं.
Thank you very much.
गोलतकर साहेब आवर्जून हाक मारल्याने आणि बोलले, तर म्हटलं चला त्यांच्याशी थोडंसं संभाषण साधूया. धन्यवाद दादा. काय बाबा रसिको, कसं वाटलं आजचो मालवणचो मासळी लिलाव बाजार? हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.